Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
पुण्यातील lonawala येथे वर्षाविहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले आहे. भुशी धरण येथे हे कुटुंब गेले असताना पाण्याचे स्तर वाढल्याने ते वाहून गेले. दरम्यान ते पाण्यात वाहून जात असतानाचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये viral होत आहे. या viral व्हिडिओमध्ये कुटुंब पाण्याच्या मधोमध उभे असल्याचे दिसत आहे. पाण्याचे स्तर आणि वेग जास्त असल्याने अखेर त्यांचा तोल जातो आणि हे सर्वजण एकत्र वाहत जाताना दिसत आहे. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्यात अन्सारी कुटुंब वाहून गेले. रेल्वेच्या वॉटरफॉल म्हणून हा धबधबा ओळखला जातो. वाहून गेलेल्यांपैकी छत्तीस वर्षीय महिलेसह तेरा आणि आठ वर्षाच्या दोन मुलींचे मृतदेह सापडले आहे. नऊ आणि चार वर्षाच्या मुलाच्या मृतदेहाच्या शोधकार्य सुरू आहे. या viral व्हिडिओमध्ये कुटुंब पाण्याच्या मधोमध उभे असल्याचे दिसत आहे. यावेळी पाण्याचा वेग पटकन वाढलेला आहे. दुसरीकडे कुटुंब एकमेकाला घट्ट पकडून पाण्यातून वाहून जाऊ नये यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. तर दुसरीकडे बाहेर असणाऱ्यांपैकी काही जण त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे, पण काही वेळाने संपूर्ण कुटुंब पाण्यात वाहून जात आहे. पुढे गेल्यानंतरही ते जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात, पण पाण्याच्या प्रवाहापुढे त्यांचा टिकाव लागत नाही. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भुशी धरण भरलं आहे. पावसाळ्यात प्रसिद्ध पर्यटन ठिकाण असल्याने भुशी धरणावर लोक गर्दी करत असतात, पण अशावेळी धाडस करण्याचा प्रयत्न अनेकांकडून केला जातो. पाण्यात जाण्याचा आणि त्यात फोटो व्हिडिओ काढण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. अशाच प्रयत्नात आपला जीव धोक्यात घालत आहोत याची अनेकांना जाणीव नसतो. या घटनेमुळे पुन्हा एकदा ही गोष्ट प्रकर्षाने समोर आली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.